खरीप पीक विमा दोन हजार चोवीस बाबत एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. ती अपडेट म्हणजे जे का सुरुवातीला पंधरा जुलै अर्ज करण्याची अंतिम तारीख होती, त्यानंतर शासनानं तारीख वाढवून एकतीस जुलै करण्यात आली. आता एकतीस जुलै डेट दिल्यानंतर काल म्हणजे एकतीस जुलैला दिवसभर पूर्णतः सर्व्हर बंद असल्यामुळे शासनाकडून आणखी एक दिवस पीक विमा अर्ज भरण्यासाठी म्हणजे एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्री बारा वाजेपर्यंत आपल्याला आपला पीक विमा अर्ज भरता येणार आहे. तर जे शेतकरी अर्ज करण्याचे बाकी असतील त्या शेतकऱ्यांनी आपला अर्ज लवकरात लवकर भरून घ्या, कारण आज शेवटची अंतिम डेट आहे. ती डेट फक्त आपल्याला एक्सटेंड करून फक्त एकाच गोष्टीमुळे मिळाली, कारण काल म्हणजेच एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दिवसभर कसल्याही प्रकारचं सर्व्हर चाललं नाही याची तक्रार दखल घेत विभागानं आपल्याला पीक विमा अर्ज करण्यासाठी मुदतवाढ दिलेली आहे. जे शेतकरी आता अर्ज करण्यासाठी पेंडिंग असतील किंवा अजूनही त्यांचा अर्ज करणं बाकी असेल अशा शेतकऱ्यांनी आपला अर्ज लवकरात लवकर सादर करा. जर व्हिडिओ आवडला असेल, माहिती महत्त्वाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ लवकरात लवकर शेअर करा, जेणेकरून ते आज रात्री बारा पर्यंत आपला अर्ज सादर करू शकतात. चला धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.